झालेली आहे आणि उद्याचं नियोजन कसं असेल?
नमस्कार, मी पल्लवी घाटगे, निवडणूक निर्णय अधिकारी एकशे पंच्याण्णव जुन्नर. उद्याची जी मतमोजणी आहे ती सकाळी आठ वाजता लेण्याद्री ट्रस्टमध्ये आपण पार पाडणार आहोत. यासाठी सर्व स्टाफची जी नियुक्ती झालेली आहे, counting supervisor, assistant, micro observer, यामध्ये सकाळी सहा वाजता आपण माननीय निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीत स्टाफचं रँडमायझेशन होऊन आपण आठ वाजता जी आहे मतमोजणीची प्रक्रिया सुरू करणार आहोत. आठ वाजता प्रथम आपण टपाली मतमोजणी सुरू करणार आहोत आणि त्यानंतर लागलीच आपली ई व्ही एमची मतमोजणी आहे ती सुरू होणार आहे. यामध्ये सुरक्षा व्यवस्था जी आहे ती आपल्या नॉर्म्सप्रमाणे थ्री टायर सुरक्षा व्यवस्था ही पोलिसांमार्फत ठेवण्यात आलेली आहे. त्यात एक मीडिया कम्यु कम्युनिकेशन रूम आणि आपण एक दुसरी कम्युनिकेशन रूम आणि एक पत्रकारांसाठीची मीडिया रूम ठेवलेली आहे. तिथपर्यंतच जे आहे ते आपल्याला मीडियाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांना मोबाईल घेऊन येण्यास त्यांना परमिशन दिलेली आहे. इतर कुणीही इथे विदाऊट मोबाईल हे विदाऊट मोबाईलच सर्वांनी प्रवेश करायचा आहे. वाहनांना कुणालाही आतमध्ये प्रवेश दिला जाणार नाही. बॅरिकेटिंगच्या बाहेरच वाहने लावायला लागतील आणि त्यामध्ये जी आहे इतर व्यवस्था जी आहे आपली ती सुद्धा कम्प्युटेशन किंवा आपल्याला जी मीडियाला माहिती द्यायची आहे त्याची देखील व्यवस्था ही आम आमच्यामार्फत करण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना आव्हान आहे की सर्व सूचनांचे पालन करावे. कुणीही मोबाईल घेऊन कृपया आत येऊ नये आणि वाहनांची देखील इथे आत प्रवेश नसल्यामुळे त्यानुसारच आपले येण्याचे नियोजन आपण सर्वांनी करावे.
मॅडम, पहिली फेरी साधारण किती वाजता संपेल आणि संपूर्ण निकाल किती वाजेपर्यंत अपडेट होईल?
साधारणतः आम्हाला अपेक्षा आहे की एक वाजेपर्यंत सर्व प्रक्रिया ही पूर्ण होईल आणि आपण अनाउन्समेंट ऑफ रिझल्ट जे आहे ते करू.
मॅडम, प्रसिद्धी माध्यमांना फोटोंची गरज असणार आहे. तुम्ही जर माध्यमांच्या प्रतिनिधी आज सोडणार नाही तर आतले आम्हाला फोटो कसे मिळणार, त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना केलेली आहे?
त्यामध्ये ज्या ॲक्रिडिटेड जे आपले जे रिपोर्टर्स आहेत त्यांच्या आय कार्डनुसार ज्या सूचना आहेत त्यानुसारच आपली कार्यवाही पूर्ण केली जाईल.
Thank you.